पुन्हा त्याच्यावरती मोठमोठे खड्डे झालेले. जर त्याचं काम बरोबर नसेल तर तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. पावसाळ्यात संपूर्ण पावसाळ्यात तुम्ही खड्डे बुजले नाही, अजूनही त्याची परिस्थिती खराब आहे. धानोरा ते आडावद आणि आडावदच्या पुढे तीन किलोमीटर अतिशय वाईट अवस्था, गाडी चालवणं मुश्किल आहे. ते साधं मेंटेनन्स तुम्ही ते हे रिपेअर सुद्धा करत नाही ना, खड्डे भरत नाही ना.
रोड पंचवीस तुमची दरवर्षी मागणी रोड घ्या, सव्वा दोनशे किलोमीटर.
त्याबद्दल किती दिवसात तुम्ही करून देणार आहात ते तरी सांगा.
ठीक आहे, ते बघा ते ते आठवड्यात करा. ते चोपड्याचा पॅच जो आहे तुम्ही लक्ष घालून तो करायचा.
येस. आणि अंकलेश्वर बऱ्हाणपूरचं मॅडम जे काही अलाइनमेंट त्याला टर्मिनेशनचा प्रस्ताव दिला.
प्रस्ताव केला, दंड केला का त्याचा? काही टर्म अँड कंडिशन बीच झाल्यावरून दंड केला का तुम्ही?
आपण त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये.
हे बघा, तुम्ही दुर्लक्ष करता, त्याचा त्रास आम्हाला तिथे होतो. आज संपूर्ण चोपडा तालुक्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरची लेन संपूर्ण खराब झालेली. मग हे असताना तुम्हाला किती वारंवार आम्ही सूचना द्यायच्या. माजी आमदार लता सोनवणेंनी दोनदा आंदोलन केलं, उपोषण केलं, तरी दुर्लक्ष करताय तुम्ही.
तो गलंगीचं वगैरे तेवढं तर त्याच्याकडनं करून तर घ्या, त्याच्या मागे लागावं लागेल. मी स्वतः दर दोन दिवसात त्याच्याशी बोलते. म्हणजे तुमची पण जबाबदारी आहे ना साहेब, की तुम्ही त्या- त्याला बोलून त्याला म्हणा तेवढं कर, बाकी काय करायचं ते आम्हाला.
मध्ये झाले.
हो.
आणि तिथे आपण स्कूल बिल्डिंग बांधली, त्या स्कूल बिल्डिंगला आता एक तडे गेले आणि रस्त्याच्या आखणी असेल तर ती काळी माती असल्यामुळे संपूर्ण रस्ते बसून जात आहे.
हो.
एक तर तुम्ही त्याला व्यवस्थित प्रोव्हिजन करायला लागेल ना.
प्रपोजल रिवाईज केलं सर आपण आणि त्याचा अधिक्यचा प्रस्ताव आपण आता मुख्य
स्मशानभूमीचे का कामं राहिले, ते दोन
हो गेलं काय?
हो.
तीन कामं राहिले.
नाही, पुनर्वसनच्या बाबतीत एक आपण एकत्रित बैठक लावू, खासदार मॅम आणि आपण करतो सर. म्हणजे नियोजन केलेलं आहे सर, कोणत्या कोणत्या टप्प्याने ते काम करायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपली प्रगती आहे सर. त्या साक्री गावाचं जे आहे ना.
त्याचा मेजर प्रश्न आहे साक्रीचा.